नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी वर्षभर टिकणारे हे फ्रोझन मटार कसे बनवायचे. तर वेळ न घालवता बघूया आपण. इथे मी घेतलेले आहे दहा किलो मटारच्या शेंगा, म्हणजे वाटाण्याच्या शेंगा. आता सध्या स्वस्त आहे, त्यामुळे आपण हे वर्षभर स्टोअर करून घ्यायचे. तर सगळ्यात आधी आपण ह्या शेंगा मस्त सोलून याचे दाणे काढायचे आहे. तर सगळे मटार आपण असे मस्त बघा काढून घेतलेले आहे. मोठी तगारीभर हे वाटाणे साचलेले आहेत छान असे. आणि इथे आपण आता दुसरीकडे एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये रेग्युलर जो आपला चमचा असतो पोहे खाण्याचा, त्या चमच्याने पाच चमचे भरून मीठ टाकायचं आणि त्याच चमच्याने दहा चमचे मोजून साखर टाकायची आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. इकडे पाणी उकळतं तोपर्यंत आपण एक मोठ्या तगारीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये बर्फाचे क्यूब टाकायचे. तर इथे भरपूर बर्फ लागणार आहे आपल्याला, थंड पाणी करायचं आहे. तर मी एका मोठ्या पातेल्यामध्ये बर्फ तयार करायला ठेवलेला होता आधीच आणि तोही टाकून घेतला. इकडे पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण आता हे सगळे वटाणे टाकायचे आहे. थोडे थोडे करत, एकदम टाकायचे नाही, तर अंगावर गरम पाण्याचे शितोडे उडतात. तर इथे मी असे सगळे हे टाकून घेत आहे बघा मस्त. तुम्ही इथे मोठे दाणे आणि छोटे दाणे वेगळेही करू शकतात किंवा खराब दाणे असले तर ते काही काढून घ्यायचे. तर मी इथे सगळे एक सोबतच करून घेते. तर इथे सगळे वटाणे आपण टाकून घेतले गरम पाण्यामध्ये आणि अगदी दोन ते तीन मिनटं आपल्याला हे उकळत्या पाण्यात ठेवायचे आहे. गॅस चालू ठेवायचा आहे, मीडियम फ्लेम. आणि बघा इथे सगळे जसे वटाणे तयार होतात ना, सगळे वरती तरंगायला लागतात. इथे छान आपले हे मटार तयार झालेले आहे. तर अडीच ते तीन मिनटं मी ठेवले आणि आता हे तयार झाले आहे. गॅस बंद करूया आणि झाऱ्याने आपण हे वटाणे काढून घ्यायचे आहे. एखाद्या चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवू शकतात किंवा डायरेक्ट आपण बर्फाच्या पाण्यात पण टाकू शकतो. मी इथे डायरेक्ट बर्फाच्या पाण्यात टाकून घेते सगळे आणि इथे आपण झाऱ्यानेच टाकूया कारण गरम आहे, तर त्यामुळे असे सगळे पाणी निथळून घ्यायचे आणि मस्त बर्फाच्या पाण्यात टाकायचे आणि साधारण आपल्याला दोन तीन मिनटं हे बर्फाच्या पाण्यात ठेवायचे आहे, म्हणजे छान होतात. पाणी थोडं कोमट झालं की अजून यामध्ये बर्फ टाकायचा. तर इथे मी सगळे असे वटाणे टाकून मस्त बर्फाच्या पाण्यात ठेवले मस्त. एक तीन ते चार मिनटं मी ठेवले आणि नंतर काढून घेणार आहे. तर हे आपण काढून घ्यायचे आणि पाणी नितळून घ्यायचं आहे बघा. एका चाळणीत ठेवा, डायरेक्ट या झाऱ्याने संपूर्ण पाणी निथळून घ्या आणि तगारीत टाकून घ्या. मी तसंच करत आहे. तर सगळे वटाणे असे झाऱ्याने काढून नितळून घेते आणि तगारीत टाकून घेते. सगळे वटाणे आपण असे तगारीत काढून घेतलेले आहे बघा. पाणी निथळून किंवा गाळणीत ठेवले तर हे सगळं पाणी निथळून जातं एक पाच दहा मिनिटात. त्यानंतर आपण घरातच हवेशीर असं मस्त हे वाळवायचे आहे. तर मी फॅनखाली इथे बेडशीट टाकून घेतली एका कॉटनची आणि हे वटाणे आता सगळे असे पसरून घेणार आहे. असे बारीक पस्त पसरून घ्यायचे जेणेकरून हे छान असे कोरडे होतात, सगळं पाणी निथळून जातं. तर इथे साधारण दोन ते तीन तास आपण हे फॅनखाली वाळवून घ्यायचे. त्यानंतर इथे आपल्याला हवाबंद डब्यात ठेवायचे किंवा मग प्लास्टिकच्या झिपलॉक पिशव्या असतात त्यामध्ये किंवा साधी का कॅरीबॅगमध्ये ठेवलं तरी चालेल. तर इथे माझ्याकडे काही झिपलॉकच्या बॅग आहे बघा, घरातच होत्या ह्या, मी सगळ्या भरून घेते. आणि जास्त एक्स्ट्रा असलं तर आपण अशा कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवू शकतो व्यवस्थित रबर वगैरे लावून. आणि आता हे आपण असं फ्रीजमध्ये ठेवायला सोपं पडतं आणि जेव्हा आपल्याला वापरायचे तेव्हा काढायलाही सोपं पडतं. बघा मस्त असे पाकिटं भरून ठेवले. आता जिथे बर्फ तयार होतो डीप फ्रीजर तिथे आपल्याला हे पाकिटं ठेवायचे आहे आणि मस्त हे आपण वर्ष ते दोन वर्षही टिकवू शकतो. तर मी बघा एक फ्रोझन करून तुम्हाला एक पाकिट दाखवलेलं आहे. हे असं काढायचं अर्धा तास आधी आणि मग वापरायचे. तर इथे अशा पद्धतीने आपण वर्षभर टिकणारे हे फ्रोझन मटार घरच्या घरी कसे बनवायचे ते बघितलेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्यामुळे धन्यवाद.